मागील व्हिडिओमध्ये आपण ट्युबरक्युलोसिस म्हणजेच टीबीची फर्स्ट लाईन ट्रीटमेंट बघितली. आता आपण बघूयात की ड्रग रेजिस्टन्स टीबीची काय ट्रीटमेंट आहे. तर सगळ्यात पहिलं आपण फर्स्ट लाईन ट्रीटमेंटमध्ये आयसोनायझाइड, पॅराझिनामाइड, इथेम्ब्युटॉल, रिफॅम्पिसिन हे चार मुख्य औषधं वापरत असतो. ह्याच औषधांमध्ये जर रेजिस्टन्स आला तर आपण काय ट्रीटमेंट द्यावी याविषयी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. तर आपण ट्रीटमेंटचा विचार करताना खालील टाइप्स मध्ये आपण डिवाइड केलेला आहे. मोनो ड्रग रेजिस्टन्स म्हणजेच सिंगल एका औषधांना, चारही औषधांपैकी एका औषधाला रिफॅम्पिसिन सोडून एका औषधाला रेजिस्टन्स असतो. त्यानंतर पॉली ड्रग रेजिस्टन्स, पॉली म्हणजे दोन औषधांना, रिफॅम्पिसिन सोडून दोन औषधांना रेजिस्टन्स असतो. रिफॅम्पिसिन रेजिस्टन्स म्हणजेच फक्त रिफॅम्पिसिन या औषधालाच रेजिस्टन्स असतो. M D R multi drug resistance याच्यामध्ये मेन टीबी वरचे जे औषध आहे आयसोनाझाइड आणि रिफॅम्पिसिन याला रेजिस्टन्स येतो. त्यानंतर नवीन कॅटेगरी आहे pre X D R. Pre X D R मध्ये आयसोनाझाइड, रिफॅम्पिसिन हे दोन मेन ड्रग असतातच, त्यासोबतच ग्रुपिंग मधले जे आपण इतर अँटीबायोटिक देत असतो फ्लोरोक्विनॉल या ग्रुप मधील त्याला रेजिस्टन्स येतो. आणि त्यानंतर एक्सडीआर मध्ये आयसोनाझाइड, रिफॅम्पिसिन त्याचबरोबर फ्लोरोक्विन्स याला सुद्धा येतो आणि त्याचबरोबर बेडाक्विन आणि लिन्झोलिड याला सुद्धा रेजिस्टन्स येत असतो. हे झाले याचे प्रकार. आता आपण याची ग्रुपिंग बघूया. जर ह्या रेजिस्टन्स खालील टाईप मधनं रेजिस्टन्स असेल त्याच्यानंतर आपण दुसरे अँटीबायोटिक्स काय वापरू शकतो. ग्रुप ए मध्ये आपण फ्लोरोक्विनॉन्स, त्यामध्ये लिओफ्लॉक्सासिन, मॉक्झोफ्लॉक्सासिन, बेडाक्विलिन, लिन्झोलिड यासारखे अँटीबायोटिक वापरू शकतो. ग्रुप बी मध्ये आपण क्लोफाझिमिन, सायक्लोसिरिन हे आपण वापरू शकतो. ग्रुप सी मध्ये पॅराझिनामाइड, इथेम्ब्युटॉल हे दोन्ही ड्रग आपण मेन फर्स्ट लाईन ट्रीटमेंट मध्ये सुद्धा वापरत असतो, पण याच्यात सुद्धा आपण ते वापरू शकतो. कार्बापेनम, त्याच्यामध्ये इमिपेनम, मेरोपेनम सारखे हायर अँटीबायोटिक इंजेक्टेबल स्वरूपात आपण देऊ शकतो. पी ए एस, त्यानंतर अमिकासिन आणि सगळ्यात शेवटी स्ट्रेप्टोमायसिन असे आपण ए, बी आणि सी कॅटेगरीमध्ये ग्रुपिंग केलेली आहे. ह्या टाइप्स नंतर आपण जे काही अँटीबायोटिक देतो त्याची.
तर आता सगळ्यात पहिले आपण बघूया मोनो आणि पॉली ड्रग रेजिस्टन्स मध्ये आपण सहा महिन्यासाठी लिओफ्लॉक्सासिन, इथेम्ब्युटॉल, पॅराझिनामाइड, रिफॅम्पिसिन हे औषधं देत असतो. त्यानंतर आता येऊयात आपण मल्टी ड्रग रेजिस्टन्स किंवा रिफॅम्पिसिन रेजिस्टन्स. त्याच्यामध्ये आपण शॉर्ट रेजिम आहे नऊ ते अकरा महिन्याची आणि लॉंग ही अठरा ते वीस महिन्याची आहे. तर सगळ्यात पहिले आपण शॉर्ट रेजिम बघूया. याच्या treatment intensive phase intensive phase चार ते सहा महिन्याची असते. याच्यामध्ये आपण मॉक्झिफ्लॉक्सासिन हाय डोस, कॅनामायसिन किंवा अमिकामायसिन, इथेनोमाइड, क्लोफाझिमिन, पॅराझिनामाइड, हाय डोज आयसोनायझाइड आणि इथेम्ब्युटॉल हे सात औषधं आपण इंटेन्सिव्ह फेज मध्ये देत असतो. त्यानंतर कंटिन्युएशन फेज पाच महिन्याची असते. त्याच्यामध्ये आपण मॉक्झिफ्लॉक्सासिन हाय डोस, क्लोफॅझिमिन, पॅराझिनामाइड आणि इथेम्ब्युटॉल यासारखी औषधं देत असतो. तर ही झाली शॉर्ट रेजिम नऊ ते अकरा महिन्याची. लॉंग रेजिम मध्ये आपण काय करत असतो? अठरा ते वीस महिन्याची लॉंग रेजिम चालते. त्याच्यामध्ये आपण बेडाक्विलिन सहा महिन्यासाठी देत असतो. लिओफ्लॉक्सासिन, लिन्झोलिड, क्लोफॅझिमिन आणि सायक्लोसिरिन हे औषधं देत असतो. याच्यामध्ये आपण पहिले सहा महिनेच फक्त आपण बेडाक्विलिन वापरतो आणि लिन्झोलिडचा डोस आपण सहाव्या किंवा आठव्या महिन्यामध्ये रिड्यूस करतो. तर हे झाले मल्टी ड्रग रेजिस्टन्स आणि रिफॅम्पिसिन रेजिस्टन्सचे ट्रीटमेंट. आता आपण येऊयात एक नवीन ट्रीटमेंट आहे बेडाक्विलिन रेजिमची, तर ती कशी आहे? नवीन शॉर्ट रेजिम बेडाक्विलिन आलेली आहे. त्याच्यामध्ये आपण नऊ ते अकरा महिन्यापर्यंत ट्रीटमेंट देऊ शकतो. त्याच्यामध्ये bedaquiline, levofloxacin, clofazimine, pyrazinamide, ethambutol, high dose isoniazid, ethionamide हे आपण इंटेन्सिव्ह फेजमध्ये वापरतो. त्यानंतर कंटिन्युएशन फेजमध्ये लिओफ्लॉक्सासिन, क्लोफॅझिमिन, पॅराझिनामाइड आणि इथेम्ब्युटॉल पाच महिन्यासाठी आपण देत असतो. याच्यामध्ये बेडाक्विलिन आपण सहा महिनेच देत असतो. तर हे होती ट्युबरक्युलोसिस म्हणजेच टीबीची संपूर्ण ट्रीटमेंट. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा. या आधीचे ट्युबरक्युलोसिसचे दोन्ही व्हिडिओ सुद्धा महत्त्वपूर्ण आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे, ते व्हिडिओ सुद्धा जरूर बघा. आणि आपण आणखी माझं YouTube channel doctor Abhi's क्लिनिकला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.